शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपली शेती आपला प्रयोग या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज महत्त्वाचा विषय म्हणजे आपली कारली लागवड झालेली आहे आणि आज महत्त्वाचा विषय म्हणजे कारलेचा जो मंडप असतो, मांडव बांधणी ही कशा प्रकारची आणि सोप्या सोपी पद्धत ही कशी असावी याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर तुम्ही पाहू शकता आज आपण इथं 10 फुटावरती प्रत्येक 10 फुटावरती बांबू रोवलेले आहेत. सुरुवात एका ठिकाणी 2, समोर नंतर 1, परत 2, समोर 1, अशा प्रकारचे बांबू आपण ठोकून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण इकडे साईडला अँगल मारलेले आहेत, दोन्ही बाजून सुद्धा आपण अँगल मारले आहेत आणि अगोदर ताण मारून घेतला आहे. ताण मारून घेतल्यानंतर आपण ही इकडचं ती कडीला 12 mm जाडीची तार वापरलेली आहे. तर अशा प्रकारची तार बांधून घ्यायची. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपल्याला बाइंडिंग वायरने मधले बांबू जे असतात ते आपल्याला पूर्ण मधले बांधून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण तुम्ही इथं पाहू शकता आपण प्रत्येक ठिकाणी ना या ठिकाणी प्रत्येक बांबू प्रत्येक ठिकाणी आपण आडवा बांबू टाकणार आहेत आणि त्याच्यावरती पुन्हा परत आपण प्लास्टिक वायर भेटतं तर ते वायर टाकणार आहोत आणि प्रत्येक 3 लाईनला बांबू वापरणार आहेत आणि पुन्हा एका बाजूला एक आपण सोडून देणार आहेत, जेणेकरून आपल्याला फवारणी करण्यासाठी सोपी पद्धत होईल. तर आणि इथून आपण खाली वेलीला जो जे आहे ते यासाठी आपण जाळी वापरतो. नायलॉन जाळी ही मार्केटमध्ये मिळते. तर ती जी जाळी असते तर 350 रुपये किलोप्रमाणे आमच्याकडं मार्केटमध्ये मिळते. तर ती एका किलोमध्ये 500 फूट एवढं अंतर असतं, त्यामुळे जास्त काही पैसे लागत नाहीत बांधणीचा सध्या आणि बांधणीचा खर्च जास्त आहे, तर त्यासाठी आपण जाळी वापरू शकतो जेणेकरून बांधणी सोपी होईल. तर अशा प्रकारचं नियोजन आहे आणि बांधणी ही आपली कशी वाटली हे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय जवान जय किसान.